मराठी साम्राज्य सेनेच्या वतीने गोरगरीब पथारी धारकांवर होणाऱ्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी महानगरपालिकेसमोर निषेध मोर्चा काढण्यात आला.
मराठी साम्राज्य सेनेचा, मराठी साम्राज्य सेनेचा.
महानगरपालिकेने पथारी व्यावसायिकांना त्यांच्या योग्य त्या जागा व्यवसायाकरिता उपलब्ध करून दिल्या पाहिजेत, असे मत पुणे शहराचे अध्यक्ष श्री सुरेश जौंजाळ यांनी व्यक्त केले. तसेच हा मोर्चा अध्यक्ष जया एन शेट्टी यांच्या नेतृत्वाखाली काढण्यात आला. यामध्ये पुणे महानगरपालिका आयुक्तांना निवेदन देण्यात आले. महापालिकेच्या वतीने जाहीर झालेले नो हॉकर झोन रद्द करावे अशी मागणी पथारी धारकांनी केली. यावेळी पुणे शहराचे अध्यक्ष श्री सुरेश जौंजाळ, प्रदेशाध्यक्ष अविनाश सुकुंडे, प्रदेश विद्यार्थी अध्यक्ष मयूर घारे, युवक अध्यक्ष अखिलेश थोरात, विद्यार्थी संघटनेचे अध्यक्ष संकेत वरखडे हे सहभागी झाले होते.
आज आम्ही महानगरपालिकेच्या समोर मराठी साम्राज्य सेना व तसेच संस्थापक जया अण्णा शेट्टी यांच्या मार्गदर्शनाखाली पथारी व टपरी हा गोरगरिबांसाठी आज आम्ही इथं मोर्चा घेऊन आलेलो आहे. हा जो होणारा अन्याय तो होऊ नये, कारण की त्यांना त्या जागे म्हणजे त्या जागे म्हणजे ज्या ठिकाणी ते विक्री करतात त्या ठिकाणी त्यांना विक्री करण्याकरता तुम्ही त्यांना सवलत द्या व त्यांना योग्य त्या ठिकाणी विक्री करण्याकरता विक्री करण्याकरता न्याय मिळवून द्या, विक्री करण्याकरता त्यांना जागा द्या. ह्या ह्या सगळ्या गोष्टी आम्ही त्या आयुक्तांसमोर आज मांडल्या व त्यांना निवेदन दिलं की त्यांच्यावरती जो हा अन्याय होतोय तो अन्याय न करता त्यांच्यावरती तुम्ही त्यांना योग्य त्या ठिकाणी जागा द्यावी.